जुगारबाईंनी सांगितलं की सर्वजण त्यांना मालक म्हणतात परंतु मालकशाही कधीच दाखवली नाही पण आज नवीन कोणतं येतो आणि जिल्ह्याचा मी मालक आहे अशा पद्धतीची भूमिका मांडतो ती भूमिका प्रत्यक्ष आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे हे सर्व चुकीचं आहे त्यामुळं मालका जो मालक म्हणून आपण त्याला सन्मान देतो त्याचा आदर करतो तो सर्वांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याच्या अडअडचणीमध्ये त्यांच्या घरच्या सर्व कुठल्याही वाईट वेळेला आपल्या पाठीशी भरतो हेच मालक होऊ शकतात असं मला वाटतं त्यामुळं मी दादाला एक विनंती करतो की आज जसं आपण सावळेश्वरला राष्ट्रवादीच्या एका धान भावाच्या कार्यक्रमात तुम्ही आपण आलात तसे शहर आणि जिल्ह्यामध्ये इतर ठिकाण देखील आपण मोठ्या भावाची भूमिका बजावावी आणि राष्ट्रवादीला शासकीय योजना योजना असतील शासनाच्या ज्या कमिट्या असतील शासकीय निधी असेल त्यामध्ये देखील आपण लक्ष घालून राष्ट्रवादीच्या सोलापूर शहराने जिल्ह्यातील सर्व नेत्यांना आपण सहकार्य करावं असं मी आपल्या मनापासूनचं आवाहन करतो वीस वर्ष मी त्यांना पाहिलेलं आहे तर ते त्यांना सर्व मालक म्हणतात पण त्यांनी मालकातर्वाब कधी दाखवलेला नाही आहे त्यांची राहणे साधी आहे वायफळ बडबड नाही आहे कुठेही बडे ज्याशावर त्यांचं मोठेपणा कुठं ते सांगत नाहीत मालक म्हणून लोक मालक म्हणत असताना देखील त्यांचं मोठेपण याच्यामध्ये की ते साधारण शांत संयमी असं त्यांचं नेतृत्व आहे अनेक लोकांच्या टीका झाल्या अनेक लोकांनी त्यांच्यावर चिकलफेक केली परंतु संयमाने ह्या सगळ्या गोष्टीचं ते तोंड देत आहेत संघर्ष करत आहेत या संघर्षाच्या काळामध्ये तुमच्या सर्वांची गरज चांगलं आहे त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं असेल आपल्या सर्वांना विनंती करतो मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्याचबरोबर दादाच्या नेतृत्वाखाली आदरणीय उपमुख्यमंत्री पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचे माजी आमदार यशवंतदा माने यांनी राजमार्गाच्या नेतृत्वाखाली या भागाचा विकास करण्याचा प्रचंड असा प्रयत्न केला हजारो कोटीचा निधी ह्या मोह तालुक्याला त्यांनी उपलब्ध करून दिला विकास कामाजवळपास जास्तीचे कसं करता येईल असं त्यांनी प्रयत्न केलेला होता त्यांच्या या कामाला देखील आपण सर्वजण साक्षीदार आहात त्यांचा देखील या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी एक मोठा भाऊ म्हणून महाराष्ट्रामध्ये आहे आणि आम्ही एक लहान भाऊ म्हणून त्यांच्यासोबत काम करतो देखील आपण पाहता की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांचा वरदहास्त असलेले आणि ज्यांना त्यांच्या पाठीवर त्यांचा हात आहे असे आपले लोकप्रिय आमदार सचिनदादा कन्याण शेट्टी आपण या काळामध्ये पाहत आहात की त्यांच्या माध्यमातून सोलापूरच्या विकासासाठी एक गती मिळालेली आहे त्यामुळं मी एक विनंती करतो की आज जसं आपण सावळेश्वरला राष्ट्रवादीच्या एका लहान भावाच्या कार्यक्रम का तुम्ही आपण आलात तसे शहर आणि जिल्ह्यामध्ये इतर देखील आपण मोठ्या भावाची भूमिका बजावावी आणि राष्ट्रवादीला शासकीय योजना असतील शासनाच्या ज्या कमिटी असतील शासकीय निधी असतील यामध्ये देखील आपण लक्ष घालून राष्ट्रवादीच्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व नेत्यांना आपण सहकार्य करावं असं मी आपल्या मनापासूनचं आवाहन करतो पाहताय की महोळ तालुक्याचे भाग्य भाग्यवत म्हणून राजेंद मालकांची ओळख आहे याची सुरुवात अण्णांपासून जे सुरू झालेले आहे त्यांच्या दोन पिढ्या या, दो या समाजसेवेसाठी राजकारणासाठी त्यांनी खर्च घातलेले आहेत अनेक वर्ष लोकांची सेवा करणे जनतेची सेवा करणे त्यांचं काम करणे यात त्यांनी खर्च घातलेला जो वेळ आहे त्यांचं जे लोकांमध्ये लोकांमध्येसाठी समर्पण केलेलं आहे त्यामुळं त्यांचे या मोह तालुक्यामध्ये लोकनेते म्हणून ओळख निर्माण झालेली आहे आणि आदरणाने सन्मानाने आपण सर्व त्यांना मालक म्हणतो पण आपण पाहिलं आहे राजा मालकाला मी सुद्धा पाहिलेलं आहे गेले वीस वर्ष मी त्यांना पाहिलेलं आहे तर ते त्यांना सर्व तन्ना मालक म्हणतात पण त्यांनी मालकाचा उभा कधी दाखवलेला नाही आहे त्यांचे राहणे साधी आहे वायफळ बडबड नाही आहे कुठेही बडेज त्यांचं मोठेपणा कुठं ते सांगत नाहीत मालक म्हणून लोक मालक म्हणत असताना देखील त्यांचं मोठेपण ह्याच्यामध्ये आहे की ते साधारण शांत संयमी असं त्यांचं नेतृत्व आहे अनेक लोकांच्या टीका झाल्या अनेक लोकांनी त्यांच्यावर चित्रफेक केली परंतु संयमाने ह्या सगळ्या गोष्टीचा ते तोंड देत आहेत संघर्ष करत आहेत या संघर्षाच्या काळामध्ये तुमच्या सर्वांची गरज चांगला आहे त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो जुबरबाई सांगितलं की सर्वजण त्यांना मालक म्हणतात परंतु मालकशाही कधीच दाखवली नाही पण आज नवीन कोणत्या येतो आणि जिल्ह्याचा मी मालक आहे अशा पद्धतीची भूमिका मांडतो ही भूमिका प्रत्यक्ष आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे हे सर्व चुकीचं आहे त्यामुळं मालका जो मालक म्हणून आपण त्याला सन्मान देतो त्याचा आदर करतो तो सर्वांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या अडअडचणीमध्ये त्यांच्या घरच्या सर्व कुठल्याही वाईट वेळेला आपल्या पाठीशी उभारतो हेच मालक होऊ शकतात असं मला वाटतं आपण सर्वजण या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलात आमचा मान सन्मान केलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो जाता जातं एक सांगतो की माझी जी निवड आहे दोन हजार नऊ साली या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं मोठा वैभव होतं त्यावेळेला विजयदादा होते बवनदादा होते संजय मामा होते राजन मालक होते साहेब होते मोठे परिचारक मालक होते दीपक आबा होते त्या काळामध्ये राजन मालक संजय मामा शिंदे बवनदादा परिचारक मालक साहेब या सर्वांनी मिळून मला शहराचा असताना दिक, देखील ग्रामीणचा युवकचा जिल्हाध्यक्ष करा म्हणून त्याने मनापासून ते के प्रयत्न केले आणि त्याचं आजी दादाने ह्या सर्वांची शिफारस घेऊन त्यावेळेचे तत्कालीन आमचे अध्यक्ष उदयजी सामंत आज उद्योगमंत्री आहेत त्यांनी मला राज्य शहराच्या जिल्ह्याच्या जिल्हाधीशमध्ये निवड केली त्यापासून माझा सामाजिक आणि राजकीय प्रवास मालकां या मालकांच्या आशीर्वादाने झालेला आहे त्याच्यामुळे या पुढे देखील काळामध्ये आजी दादाचं नेतृत्व त्यांचे विचार त्यांच्या विचाराची प्रताडना आजपर्यंत आम्ही केलेली नाही या देखील यापुढे देखील आमच्याकडून ते होणार नाही अशा शब्द होतो आपल्या सावळेश्वरांच्या ज्या काही अडचणी असतील आम्ही शहरात असो शेजारीच आहोत छोट्या मोठ्या का आपल्या अडचणी असतील हॉस्पिटलच्या कामं असतील आपण कधीही संपर्क करावा मी आमच्या सर्व सर्व सहकारी आपल्या शेवटसाठी तप्तर असो